यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार शिल्पकार राम सुतार यांना प्रदान करण्यात आला. शिल्पकार राम सुतार यांनी देशभरात अनेक मोठे शिल्प तयार केले आहेत. गेली सत्याहत्तर वर्ष ते हे शिल्प साकारत आहेत. सरदार सरोवर येथील सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा हा जगातील सर्वात उंच पुतळाही त्यांनीच तयार केला. महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज यांसह असंख्य शिल्प त्यांनी साकारली आहेत. महात्मा गांधी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त भारतानं अनेक देशांना दिलेले गांधींचे पुतळेही त्यांनीच तयार केले होते.
ज्यावेळी त्यांना आम्ही पुरस्कार सुपूर्द केला त्यावेळी ते जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा असं बोलले. म्हणजे हा जो काही महाराष्ट्राचा अभिमान आणि स्वाभिमान राम सुतार साहेबांमध्ये पाहायला मिळाला की तब्येत थोडी ठीक नसतानाही त्यांनी सगळ्यांना ओळखलं, ते बोलले. त्यातलं काही गोष्टी आम्हाला समजल्या, काही नाही समजल्या, पण हे मात्र निश्चित आम्हाला त्या ठिकाणी समजलं की ते जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा म्हणत होते आणि त्यातनं आमचंही ऊर हा अभिमानाने आणि स्वाभिमानाने त्या ठिकाणी भरून पावला.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.